वजन कमी करण्यासाठी आहारात पोळी आणि भाताचा समावेश करू शकता का? श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. वजन कमी करण्याच्या शोधात आहारातील समायोजन महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. असंख्य निर्णयांपैकी पोळी, तांदूळ आणि ओट्स यांसारख्या स्टेपलमधून निवड करणे अनेकदा व्यक्तींना गोंधळात टाकते. तुमच्या वजन कमी करण्याच्या पद्धतीमध्ये पोळी आणि तांदूळ यांचा समावेश करणे उचित आहे की नाही याचे रहस्य उलगडण्यासाठी आम्ही येथे तज्ज्ञांच्या अंतर्दृष्टीचा शोध घेत आहोत. कॅलोरिक सामग्री समजून घेणे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की वजन कमी करण्याच्या प्रवासाला निघालेल्या व्यक्तींना त्यांच्या आहारातील निवडी, विशेषतः पोळी, तांदूळ आणि ओट्स यासंबंधीच्या अनिश्चिततेचा सामना करावा लागतो. काही जण त्यांच्या जेवणातून तांदूळ पूर्णपणे काढून टाकण्याचा पर्याय निवडतात, तर काहींनी ओट्ससाठी पोळी बदलून टाकली आहे. असा विश्वास आहे की ते पाऊंड कमी करण्यासाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. कॅलरी सामग्रीची छाननी करताना हे उघड झाले आहे की शंभर ग्रॅम शिजवलेल्या ओट्समध्ये एकशे सतरा कॅलरीज असतात, शंभर ग्रॅम शिजवलेल्या भातामध्ये एकशे दोन कॅलरीज असतात आणि चाळीस ग्रॅम पोळी पॅकमध्ये अंदाजे एकशे सात कॅलरीज असतात. परिणामी उष्मांकाच्या दृष्टिकोनातून वजन कमी करण्याच्या प्रयत्नादरम्यान तिन्ही पर्याय व्यवहार्य आहेत. तथापि ग्लुटेन रोग ॲलर्जीने ग्रासलेल्या व्यक्तींसाठी रोटी वर्ज्य करण्याचा सल्ला दिला जातो. वजन कमी करण्यासाठी मुख्य बाबी. लोकप्रिय समजुतीच्या विरुद्ध कोणताही एक खाद्यपदार्थ मुळात वजन वाढण्यास कारणीभूत ठरत नाही. तांदूळ आणि पोळी यांच्यातील निवड ही पौष्टिकतेची श्रेष्ठता मानण्यापेक्षा वैयक्तिक पसंतीनुसार केली पाहिजे. तुमच्या वजन कमी करण्याच्या आहारात तांदूळ, पोळी, दूध, चहा आणि केळी यासारख्या मुख्य पदार्थांचा समावेश करणे पूर्णपणे शक्य आहे. वजन कमी करण्याचे केंद्र हे कॅलरीजच्या कमतरतेचे तत्त्व आहे, ज्यामध्ये कॅलरीजचे सेवन खर्चापेक्षा कमी आहे. एक यशस्वी आहार योजना दंडनीय वाटू नये, तर त्याऐवजी आपल्या स्वयंपाकासंबंधी प्राधान्य सामावून घ्या. तुमच्या आवडत्या खाद्यपदार्थांचा वापर करण्यास परवानगी आहे, परंतु संयम आणि पौष्टिक संतुलन सर्वोपरी आहे.
तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासात पोळी आणि भात स्वीकारणे. वजन कमी करण्यासाठी पोळी आणि तांदूळ यांसारख्या प्रिय स्टेपल्सला वगळणे अनिवार्य आहे. हा समज दूर करून तज्ज्ञांनी आपल्या आहार योजनेत या पदार्थाचा इष्टतम समावेश निश्चित करण्यासाठी योग्य आहारतज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. शेवटी या कल्पनेचा निरोप घ्या की वजन कमी करण्यासाठी स्वयंपाकाच्या आवडीच्या आनंदाचा त्याग करणे आवश्यक आहे. तुमची प्राधान्य आणि पौष्टिक गरजांनुसार योग्य संतुलित आहाराचे पालन करून तुमचे वजन कमी करण्याचे उद्दिष्ट साध्य करणे हा एक वास्तववादी प्रयत्न बनतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.